राज्याचे काळजीवाहू mukhyamantri अखेर आझाद मैदानावर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला गेले. ते जाणारच होते. ते निमूटपणे या सरकारमध्ये सहभागी होणारच होते, मिळतील ती खाती घेणारच होते. ज्या पद्धतीनं त्यांना मोदी, शहा किंवा फडणवीस सांगतील त्याच पद्धतीनं ते कामकाज करणारही होते. आपण म्हणाल तर मग हे रुसले कसे होते, हे शेताकडे कसं निघून गेले होते, लोकांचा संपर्क का करत नव्हते, वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा का घडवून आणत होते, महायुतीच्या बैठकीला ते का उपस्थित राहिले नाहीत? तेव्हा या सर्वांचं उत्तर आता मिळालेलं आहे आणि ते उत्तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. नेहमीच एखाद्या घटनेच्या मुळापाशी जाण्याचा आपला सातत्याने प्रयत्न असतो आणि मला एक जेव्हा तेवीस तारखेला निकाल लागला त्या दिवसापासून एक शंका होती की हा निकाल समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढं प्रचंड बहुमत महायुतीला कसं मिळू शकतं, यात काहीतरी मोठा फ्रॉड आहे, काहीतरी घोटाळा आहे. या संदर्भातली चर्चा अगदी त्याच दिवशी म्हणजे तेवीस तारखेच्या दुपार दुपारच्या नंतर ही सगळी गोष्ट चर्चा सुरू झाली होती आणि ती चर्चा इतकी वाढलेली होती इतकी वाढलेली होती की मग चोवीस पासून तर लोकांनी कंप्लीटपणे हा मोठा घोटाळा भारतीय जनता पार्टीने निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाला सोबत घेऊन केलेला आहे आणि निवडणूक आयोगाने मुक्तपणानं भारतीय जनता पार्टीच्या पदरामध्ये हे सरकार, हे राज्य टाकण्यासाठी काम केलेलं आहे, यावर चर्चा सुरू झाली. विविध राजकीय पक्ष त्यामध्ये उतरले, मग राज्यातले महा विकास आघाडीचे लोक त्यात उतरले, विविध सामाजिक संघटना त्यामध्ये उतरल्या, महाराष्ट्रातले इतर छोटे प्रादेशिक पक्ष तेही यामध्ये सहभागी झाले आणि एक प्रकारची चर्चा महाराष्ट्रामध्ये ही सुरू झाली की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक फ्रॉड करून जिंकलेली आहे, वास्तविक लोकांचा हा जनादेश नाही, त्यांना जो आदेश देण्यात आलेला आहे भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या, हा ईव्हीएमचा आदेश आहे, तो जनादेश वगैरे नाही, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. आता या चर्चेला दुसरीकडे कुठंतरी डायव्हर्ट करण्यासाठी किंवा यापेक्षा एक वेगळी चर्चा महाराष्ट्रात घडवण्यासाठी किंवा माध्यम जगत जे आहेत, जे टी व्ही असतील किंवा वर्तमानपत्रे असतील, यामध्ये एक वेगळा विषय लोकांच्या समोर रोज घेऊन येण्यासाठी म्हणून एक स्क्रिप्ट लिहिली गेली मित्रांनो, एक स्क्रिप्ट, एक कहाणी लिहिली गेलेली, एक पटकथा लिहिली गेली आणि त्या पटकथेचा भाग म्हणजे एकनाथ शिंदेचं नाटकी रुसणं फुगणं होतं. ही गोष्ट अत्यंत महत्वाची. एवढा मोठा जनादेश मिळाल्यानंतर राज्याचे mukhyamantri तर devendrafadnavis हेच होणार होते, भारतीय जनता पार्टी त्यांनाच करणार होती. तर मग शपथविधीसाठी पंधरा दिवसाचा अवधी या सरकारला लागावा हा कशाचा प्रकार होता? हे जाणीवपूर्वक केलेलं नाटक होतं. शिंदेंना देवेंद्र फडणवीसांनीच त्यांच्या दरे या निवासस्थानी गावाकडे पाठवलं असावं यावर आता सर्वांचं एकमत होत चाललेलं आहे. त्यांना सांगितलं असलं पाहिजे की तुम्ही आता रुसण्या फुगण्याचं नाटक करा, तुम्ही आता आमच्या विरोधामध्ये तुम्ही आहात आणि तुम्हाला काहीतरी राज्यामध्ये वेगळं पाहिजे, अशा पद्धतीचा एक नवा नेरेटिव्ह आपण महाराष्ट्रामध्ये सेट करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेचं जे लक्ष आहे ईव्हीएम वरचं, की ईव्हीएम ना फ्रॉड केला, ईव्हीएम ना घोटाळा केला, खोटा निकाल समोर आला, यावरचं लक्ष थोडंसं दूर जाईल किंवा आपण त्याला दूर हटवू, आणि तेच घडवलं गेलं. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची चर्चा होती, ज्या पद्धतीचा आक्रोश होता, या आक्रोशाला कमी करण्यासाठी eknathshinde हे आता सरकारमध्ये सहभागी होणार नाहीत. त्यांनी गृह खात्याचीच मागणी केलेली आहे. ते खातं नाही मिळालं तर ते सरकारमधून बाहेर पडतील, स्वतंत्रपणे ते आपला गट करतील, किंबहुना ते विरोधी पक्षामध्ये जातील, विरोधी पक्ष नेता होतील. काय वाटेल त्या वा वावड्या किंवा वाटेल त्या पुड्या किंवा वाटेल त्या बातम्या पसरविण्यात आल्या. परंतु मी माझ्या तिन्ही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ही सगळी नौटंकी आहे. eknathshinde सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री पद स्वीकारतील किंवा कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा ते गुपचूपपणे सहभागी होतील आणि त्यांना जे खातं दिलं जाईल ते खातं ते गुपचूपपणे घेतील. त्याचं कारण आहे मित्रांनो, सत्तेशिवाय eknathshinde आणि त्यांची ही मंडळी राहू शकते का? आणि सत्तेशिवाय बाजूला राहण्यासाठी एखाद्या राजकीय पक्षाकडे एखादा जो विचार असावा लागतो, ज्या पद्धतीचा संयम असावा लागतो, ज्या पद्धतीची संघर्ष करण्याची तयारी असावी लागते, त्या पद्धतीची तयारी, तो विचार, तो संघर्ष eknathshinde यांच्याकडे किंवा त्यांच्या या निवडून आलेल्या सत्तावन्न आमदारांच्याकडे आहे का? अरे या मंडळीला तर सत्ता हवी आहे. कशी सत्ता हवी आहे? आणि सत्तेमध्ये सहभागी झाल्याबरोबर आपली घरं कशी भरता येतील, आपल्या बगल बच्चांचं कल्याण कसं करता येईल, आपला फायदा कसा करून घेता येईल, हेच काम तर या सगळ्या मंडळींना करायचं आहे. आणि शिवसेना यात तर खूप मोठी अग्रेसिव्ह आहे, पुढे आहे.
शिव सांगितलं जातं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जेव्हा शिवसेना सहभागी होते तेव्हा मंत्रालय रात्री बारापर्यंत चालतं आणि मग सगळा रात्रीत खेळ चालतो. अगदी दहा वीस हजारापासून ते पुढे मग कोट्यावधीच्या डिलिंग्स ही सगळी मंडळी आपल्या विविध खात्याचा, आपल्या विविध पदाचा उपयोग करून महाराष्ट्रामध्ये करतात. अशी चर्चा अनेकदा ऐकण्यात आली किंवा त्याची चर्चा सुरूही असते. त्यामुळे शिंदेचे आमदार स्वतः शिंदे हे मंत्रिपदापासून दूर राहतील, हे सत्तेपासून दूर राहतील. आणि आम्ही सत्तेपासून दूर राहायचं म्हणजे तरी राहायचं कुठं? राहण्यासाठी एक विचाराचं घर लागतं. ते विचाराचं घर एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं का? जसं ते उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे, जसं ते शरद पवार यांच्याकडे आहे, जसं ते नाना पटोले यांच्याकडे आहेत. भलेही त्यांचे आमदार वीसच्या आत असतील, पंधरा असतील, सोळा असतील, परंतु त्यांचं एक विचाराचं घर आहे. ते विरोधी पक्षाचा विचार आता ते सध्या जोपासतील, वाढवतील, त्यांची ती जबाबदारी असेल. पण एकनाथ शिंदे यांच्याकडे काय विचार आहे की आपल्या ज्या शिवसेनेनं आपल्याला मोठं केलं त्या शिवसेनेशी गद्दारी करून ते घर फोडून आपण स्वार्थासाठी राज्याच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झालो, हा विचार आहे किंवा हे त्यांचं वैचारिक घर आहे. त्यामुळं ते सत्तेपासून कुठल्याही किमतीमध्ये दूर राहू शकत नव्हते. लोक उगीच चर्चा करायची, तुम्ही ऐकलं का शिंदे असं ते रुसून बसलेत वगैरे, शिंदे असं करणार, शिंदे तसं करणार. शिंदे काहीच करणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी जी स्क्रिप्ट लिहिली त्यांच्या हातामध्ये दिली, त्याची अंमलबजावणी फक्त शिंदे करतील, यापेक्षा वेगळं ते काही करत नाहीत. हे महाराष्ट्राने लक्षात ठेवलं पाहिजे. शिंदे हे महाराष्ट्राचे जाणते राजकर्ते वगैरे नाहीत, तर ते भारतीय जनता पार्टीचा एक मराठा मोहरा आहे. आणि भारतीय जनता पार्टीला किंवा देवेंद्र फडणवीसांना जसा वाटेल तसा तो उचलून जिथे ठेवावा वाटेल तिथे ते ठेवतील आणि त्यांचा वापर आपल्या सत्तेच्या राजकारणासाठी करून घेतील, हे महाराष्ट्राने लक्षात ठेवलं पाहिजे. शिंदे म्हणे म्हणजे कोणीतरी महाराष्ट्राचे उद्धार करते, शिंदे म्हणजे कोणी या राज्याच्या सर्वांगीण विकासाची ध्यास घेतलेला नेता, ही असली कल्पना डोक्यातून काढून टाका आपण. शिंदे ज्या पद्धतीने शिवसेनेतून बाहेर पडले ती पद्धत आठवा, त्यांची भाषा आठवा, त्यांची सगळी बॉडी लँग्वेज आठवा, कसे आमदार या इकडून तिकडे ते घेऊन फिरले गुवाहाटीपर्यंत, ते सगळं प्रकार आठवा. आणि मग देवेंद्र फडणवीसांचं ते स्टेटमेंट आठवा की मी वेश बदलून एकनाथ शिंदेना भेटत होतो. म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे या महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या उच्च प्रतीच्या राजकारणाला जमीनदोस्त करण्यासाठी कशा पद्धतीची नौटंकी करत होते हे समोर आलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्याकडनं फार वेगळी अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. हो, ते श्रीमंत आहेत, प्रचंड श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे. पैशाच्या जीवावर एकनाथ शिंदे हवं ते करू शकतात, इतके ते मोठे झालेले आहेत. शिवसेनेमुळे मोठे झालेले आहेत, बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मोठे झालेले आहेत, उद्धव ठाकरे यांच्यामुळे झाले आहेत, मातोश्रीमुळे ते इतके मोठे झालेले आहेत. आणि त्यांच्याकडे असलेल्या या धनाच्या बळावर ते राज्यामध्ये काही चमत्कार घडवू शकतात, ही गोष्ट खरी आहे. परंतु आपण जर स्वाभिमानाच्या गोष्टी करू, आपण जर प्रामाणिकपणाच्या गोष्टी करू, किंवा आपण ज्याला मराठी माणसाचा मराठी बाणा वगैरेच्या जर आपण गोष्टी करू तर तो मराठी बाणा एकनाथ शिंदे यांच्याकडे नाही. एकेकडे असेलही, पण आज तो पुरता मोडून पडलेला आहे. आज त्यांनी आपला मराठी बाणा वगैरे सोडलेला आहे आणि आपल्या ज्या माना आहेत त्या पूर्णपणे दिल्लीच्या बादशाह पुढे तुकवल्या आहेत, झुकवल्या आहेत, वाकवल्या आहेत. आणि त्यांच्या चुकण्याचा, झुकण्याचा, वाकण्याचा एक उत्तम नमुना म्हणजे आज ते अत्यंत आनंदानं अगदी ताफा घेऊन आपल्या आमदारांचा आझाद मैदानाकडे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी रवाना झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या भगिनींचा हा लाडका भाऊ आता देवाभाऊच्या हाताखाली काम करणार आहे. भविष्यात तो कुठे असेल याची कल्पनाच न केलेली बरी. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.